मराठी सिरियल ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लक्ष्मीच्या पावलांनी ह्या मालिकेच्या उद्याच्या प्रोमोमध्ये ही कला जी आहे ती राहुलला बोलते की तूच ह्या खरेंच्या घरातील फ्रॉड करणारा माणूस आहे आणि तुला मी चांगलंच ओळखलं आहे. नाही तुझी जन्मकुंडली मी सर्वांसमोर आणली तर नावाची कला नाही, असं कला ही जेव्हा या राहुलला धमकावत असते तर राहुल बोलतो की येत्या आठच दिवसात तू बघ अजून काय फ्रॉड समोर येतो तो. तेव्हा कला बोलते की मी पण तुला माझं चॅलेंज दाखवते, नाही तुझा चेहरा मी आठ दिवसात सर्वांसमोर आणला तर नावाची कला खरे नाही, असं पण कला ही जेव्हा या राहुलला बोलत असते तेव्हा मात्र राहुल या कलाकडे बघत राहतो. तर मित्रांनो, नेमका आता कला ही राहुलचा खरा चेहरा समोर आणणार का हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.